ची परंपरा आहे ज्या गावानं हे बैलगाडी क्षेत्र जोपसलं आणि जपलं असं तळेगाव तालुक्यामधलं एक नामवंत गाव वांगीकरांचं मैदान वाडा एक वाडा पण अजून नावा माग या स्क्रीन पुढले स्क्रीनच्या पुढले सगळे माग या स्क्रीन बसले या सगळे माग सोडा एक सोळा सुटला सुटला मैदानातला घडी क्रमांक एक सुटला सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातला घडी क्रमांक एक पळतोय आणि एक मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत गाडी पळते सुजगावकरांची अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं क्रमांक एक पळतोय एक मध्ये सुंदर अशी गाडी पळते अलीकड अतिशय सुंदर आणि निर्विवाद वरच्यासोबत निकाल पंच गड क्रमांक एक चा निकाल द्यायचा आहे गड क्रमांक एक चा निकाल निकाल आणि निकाल गड क्रमांक एक चा निकाल त्याच क्रमांक तीन वरती धावलेली गाडी ना साहेब मोही सुचगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा भिडून सुंदर अशी गाडी पाहली उजवीला ला पाहला ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्राला वेट लावलं असा मोइल शेड तुम्हाला सुचगाव सचिन शेर घरत वरचे ववले आणि अर्णव शेर साळुंके सुजगावकरांचा बक्कासूर पाहला आणि त्यांच्या बरोबर प्रकाश बापू परतरे कडेपूर कडेपूरकरांचा वजीर पाहला सुंदर गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली बबलूच्या किल्ले मच्छिंद